नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, या 5 गोष्टी अडचणीच्या काळात लक्षात ठेवा. प्रॉब्लेम्स सगळ्यांच्या आयुष्यात येतात तेव्हा आपल्याकडे दोनच पर्याय असतात. एक तर त्यांचा सामना करायचा किंवा त्यापासून दूर पळायचे. आता हे आपल्यावर अवलंबून आहे की आपण त्या परिस्थितीत काय करतो. आपण न घाबरता त्याचा सामना केला तर आपण त्या समस्येतून बाहेर पडतो आणि त्यापासून पळालो तर आयुष्यभर त्या समस्यापासून पळत राहतो. मग या समस्यांचा सामना करून एक यशस्वी आयुष्य जगूया. या पोस्टमध्ये एक अशा काही गोष्टी बघूया ज्या अडचणीच्या वेळेस म्हणजेच तुम्ही समस्यामध्ये, प्रॉब्लेम्समध्ये असताना तुम्हाला कामाला येतील आणि तुमचे आयुष्य बदलून जाईल. नंबर 1, आपले प्रॉब्लेम्स, आपल्या समस्या प्रत्येकाला सांगायच्या नाहीत. कुठल्याही समस्येमुळे आपण खचलो किंवा कमजोर पडलो तरी समोरच्याला तसे दाखवता कामा नये. आपण त्या समस्येचा सामना करायला हवा. लोकांसमोर प्रत्येक वेळेस आपल्या कमजोर बाजू बोलून दाखवायच्या नाहीत. समोरच्याला या गोष्टी कळता कामा नये की आपण समस्येमध्ये आहात. रोज रोज आपले प्रॉब्लेम्स, आपल्या समस्या सांगणाऱ्या लोकांपासून इतर लोक हे कायम दूर राहतात. ते विचार करतात की आता हा आला आणि त्याचे रोजचे रडगाणे रडणार आहे. या व्यतिरिक्त तुमचे एक मोठे नुकसान असे होईल की तुमच्या शत्रूंना कळेल की तुमच्या नेमक्या कमजोर बाजू कुठल्या आहेत आणि ते याचा फायदा उचलू शकतात आणि तुम्ही आणखीन मोठ्या समस्यामध्ये अडकू शकता. यापासून वाचायचे असेल तर एक गोष्टी करायची, सापासारखे राहायचे. सापाचे विष काढून घेतले तरी साप फणा काढायचे सोडत नाही. तो त्याच्या रक्षणासाठी किंवा समोरच्याच्या प्राण्याला भीती दाखवण्यासाठी त्याचा फणा काढणं बंद करत नाहीत. फणा काढल्यामुळे तो विषारी आहे की बिनविषारी हे कोणाला ओळखायला येत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःच्या कमजोर बाजू इतरांना सांगितल्या नाही, त्यांच्यासमोर तुम्ही स्ट्रॉंग आहात हे दाखवले तर समोरचे तुम्हाला नुकसान करण्या अगोदर 10 वेळेस विचार करतील. म्हणून आपल्या समस्याबद्दल सांगताना त्या अशाच व्यक्तीला सांगा जो तुमच्या खरंच जवळचा आहे आणि तो तुमची अडचण समजून घेऊ शकतो आणि त्यातून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला मदत देखील करू शकेल. आणि मदत नाही करू शकला तरी तुमच्या प्रत्येक सुखदुःखात तुमच्या सोबत असेल. नंबर 2, हे पॅशन्स, संयम ठेवायला शिका. माणसाची ओळख ही त्यांच्या वाईट काळामध्ये होत असते. वेळ चांगली चालू असेल तेव्हा प्रत्येक जण हा योग्य निर्णय घेत असतो, पण जेव्हा वेळ खराब चालू असते तेव्हाच त्या माणसाची खरी ओळख होते. वाईट काळातच त्यांची कुशलता, त्यांची योग्यता सिद्ध होत असते. वाईट काळात जो व्यक्ती योग्य निर्णय घेतो तोच व्यक्ती आयुष्यात यशस्वी होतो आणि योग्य निर्णय तोच घेऊ शकतो जो संयम ठेवू शकतो. याच गोष्टीला थोडे विस्ताराने समजून घेऊया.
कुठलीही समस्या किंवा अडचण आली तर माणूस अगोदर काय करतो? माणूस अगोदर घाबरतो आणि घाबरलेला असताना डोक्यात नको ते विचार सुरू होतात. विचारांनी गर्दी व्हायला सुरुवात होते आणि माणूस बऱ्याच वेळेस नको असलेले निर्णय अशा वेळेस घेऊन मोकळा होतो. उदाहरण द्यायचे झाले तर शाळेत किंवा कॉलेजमध्ये असताना परीक्षेच्या वेळेस आपला होणारा गोंधळ. परीक्षेची तारीख जसजशी जवळ येते तसे तसे आपल्या मनात भीती निर्माण व्हायला सुरुवात होते आणि भीतीपोटी आपण सगळं सिलेबस वाचायला सुरुवात करतो आणि जे आपल्याला चांगल्या प्रकारे येत असते त्यातही आपल्याला संशय निर्माण व्हायला सुरुवात होते. आणि हे सगळे होते फक्त संयम गमावल्याने आणि परिणामी आपण परीक्षेत नापास होतो. जगातले कुठल्याही वैज्ञानिकाची उदाहरणे घेतली तर असे लक्षात येईल की त्यांना शोध लावायला काही तास, काही दिवस, काही महिने लागले नाहीत तर वर्ष लागलेत. शोध लावताना बऱ्याच वेळेस ते अयशस्वीही झाले, पण तरीही त्यांनी त्यांचा संयम ठेवला म्हणून ते यशस्वी होऊ शकले. म्हणून समस्येच्या काळात ठेवलेला संयम तुम्हाला यशस्वी बनू शकतो. नंबर 3, पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता. प्रत्येकजण म्हणतो सकारात्मक विचार करा, नकारात्मक नाही. कुठलीही समस्या आली तरी सकारात्मक राहून त्यावर उपाय शोधा. पण सगळ्यात अगोदर हे माहीत असायला हवे की सकारात्मक विचार करणे म्हणजे नक्की काय करणे. सकारात्मक विचार काय आहे ते सांगण्या अगोदर सकारात्मक विचार म्हणजे कोणते विचार नाही हे अगोदर समजून घेऊया. नंबर 1, मी काही विचार करतोय आणि त्या विचारानुसार सगळे काही घडून यायला हवे, हा सकारात्मक विचार नाही. नंबर 2, सकारात्मक विचार हा देखील नाही की एखादी गोष्टी मला हवी आहे आणि ती मला मिळायलाच हवी आणि त्याबद्दल विचार केला तर ती मला मिळणारच आहे. नंबर 3, माझ्या आयुष्यात सगळे चांगले होत आहे आणि मी चांगला विचार केला तर चांगलेच घडणार आहे, वाईट काहीच घडणार नाही, हा देखील सकारात्मक विचार नाही. या तीनही गोष्टी या तुमच्या इच्छा आहेत, तुमच्या सकारात्मक विचार नाही. तुमच्या इच्छा तुमच्या आशेचा एक भाग आहे, पण त्याच्या वास्तविक आयुष्यासोबत काहीही संबंध नाही. जर कोणी म्हणत असेल सकारात्मक राहा तर त्याचा हा अर्थ होत नाही की तुम्ही फक्त विचारांमध्ये सकारात्मक आहात आणि कृती काहीही करणार नाही. सकारात्मक विचार म्हणजे तुम्ही समस्याबद्दल विचार करत आहात, त्यावर सॉल्युशन काढण्याचा प्रयत्न करत आहात, त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहात.
आणि ते करत असताना हा विचार ठेवून की माझ्या प्रयत्नाला यश मिळणार आहे आणि मी माझ्या प्रयत्नांमधून या समस्येतून बाहेर निघणार आहे, याला म्हणतात सकारात्मक विचार असणे. तुम्ही समस्यांमधून बाहेर निघण्याचा प्रयत्न देखील करत आहात आणि तो प्रयत्न करताना तुमच्या विचारांमध्ये देखील सकारात्मकता ठेवत आहात. म्हणून कुठलीही समस्या आल्यानंतर आपल्या प्रयत्नांसोबत आपल्या विचारांमध्ये देखील सकारात्मकता ठेवा. तुम्ही नक्कीच त्या समस्येतून बाहेर पडणार. Number 4, control your fear. आपल्या भीतीवर नियंत्रण ठेवा. जेव्हा कधी समस्या येते आणि सगळी परिस्थिती तुमच्या विरोधात असते, अशा वेळेस तुम्हाला तुमच्या भीतीवर कंट्रोल ठेवता यायला हवा. एक घाबरलेल्या आणि कमजोर असलेल्या व्यक्ती कधीच समस्यांचा सामना करू शकत नाही, कारण त्याला त्यावेळेस हा विचार करायला हवा असतो की आपण या समस्येतून बाहेर कसे निघणार. पण तो हा विचार न करता तो त्याच्या भीतीचा विचार करतो. आता माझे कसे होणार, मी काय करणार, घरच्यांच्या समोर कसा जाऊ, आता माझे भविष्य कसे असणार, ह्या सगळ्या गोष्टींचा तो विचार करत असतो, कारण तो घाबरलेला असतो. म्हणून आत्मविश्वासासोबत आपल्या भीतीवर आपला कंट्रोल असायला हवा. आत्मविश्वास असणारा व्यक्ती न घाबरता कुठल्याही समस्येतून बाहेर निघण्यासाठी मार्ग हा शोधून काढतो. Number 5, don't regret. ते लोक कधी खुश राहू शकत नाही जे आपल्या भूतकाळातील वाईट अनुभवांचा विचार करून पश्चाताप करत राहतात. हे खरे आहे की अपयशाच्या काळात हा माणसासाठी कठीण असतो, पण आपण नेहमी आपल्या भूतकाळाचा विचार करत राहणार तर आपण कधीच आपल्या भविष्यासाठी चांगले करू शकणार नाही. म्हणून नेहमी वर्तमान काळात जगायला शिका. भूतकाळाचा विचार करून भूतकाळामध्ये जगून कोणाच्या हाती काहीही लागत नाही. हे होते ते 5 मुद्दे जे तुम्हाला तुमच्या समस्येच्या काळामध्ये लक्षात ठेवायचे आहेत. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.